मान्सून स्पेशल आज मी बनवत आहे मटर पनीर पुलावची रेसिपी. जबरदस्त अशी झटपट तयार होणारीवाली ही मटर पनीर पुलावची रेसिपी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर चला बनवूया चटपटीत, मसालेदार आणि टेस्टी टेस्टी मटर पनीर पुलावची ही जबरदस्त अशी रेसिपी. तर या रेसिपीसाठी सर्वप्रथम आपण एका पॅनमध्ये टाकूया दीड टेबलस्पून तेल. तेल चांगले गरम करून घेऊया. तेल चांगले गरम झाल्यानंतर आपण यामध्ये टाकूया एक कांदा मध्यम साईजचा चिरलेला आणि कांद्याला आपण इथे गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेऊया. थोडासा हलकासा सोनेरी रंग हे बघा आलेला आहे, तेव्हा आपण यामध्ये टाकूया एक टीस्पून आलं लसणाची पेस्ट आणि परत एक मिनिटासाठी परतून घेऊया. एक मिनिट परतल्यानंतर आपण यामध्ये टाकूया दोन टोमॅटो मध्यम साईजचे, लालसर टोमॅटो इथे मी वापरलेले आहे. परत मिक्स करून दोन मिनिटं टोमॅटो सोबत परतून घेऊया. आणि हे बघा मस्त असं टोमॅटो जे आहे ना ते सुद्धा आपले थोडे थोडे सॉफ्ट झालेले आहे. तर हाफ टीस्पून टाकूया हळद, एक टीस्पून टाकूया लाल मिरची पावडर, एक टीस्पून धणे पावडर, हाफ टीस्पून गरम मसाला, वन फोर्थ टीस्पून काळी मिरी पावडर, मीठ टाकूया आपण यामध्ये चवीनुसार आणि हे सर्व मसाले आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. तर हे सर्व मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे इथे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया दोन हिरवी मिरची मधून चिरलेली आणि बटाटा आणि मटर. तर इथे मी हिरवा वाटाणा दीडशे ग्राम घेतलेला होता आणि एक मोठा बटाटा ज्याला मी छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया आणि दोन मिनिटांसाठी आपण इथे परतून घेऊया, कारण जो मटार असतो ना तो लवकर शिजत नाही, म्हणून आपल्याला इथे पहिले दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण झाकून मी इथे ठेवणार आहे पाच मिनिटांसाठी लो फ्लेमवरती, म्हणजे थोडेसे मटर जे आहे ना ते सॉफ्ट होतील. तर इथे झालेली आहेत पाच मिनिटं, तर चला आपण चेक करून घेऊया. हे बघा पाच मिनिटांनंतर आता आपण यामध्ये टाकूया बाकीचे दुसरे इन्ग्रेडियंट्स. तर पहिले मिक्स करून घेऊया. एक मिक्स दिल्यानंतर आपण यामध्ये टाकूया राईस. तर इथे मी दीड ग्लास घेतलेले होते बासमती राईस, ते टाकून मिक्स करून घेऊया. पंधरा मिनिटं अगोदर मी इथे बासमती राईसला भिजवत ठेवलेलं होतं. हलक्या हाताने मिक्स केल्यानंतर आता आपण यामध्ये टाकूया राईसच्या हिशोबाने पाणी. तर इथे मी दीड ग्लास घेतलेला आहे बासमती राईस, तर इथे मी टाकणार आहे दोन मोठे ग्लास पाणी. पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याबरोबर टाकूया पनीर. तर इथे पनीरचे मोठे मोठे क्यूब्स करून घेतलेले होते. त्याबरोबर कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर चिरलेली टाकून घेऊया. आणि इथे मी दीडशे ग्राम पनीरचा वापर केलेला आहे. हलक्या हाताने आपण इथे मिक्स करून घेऊया, पनीर तुटायला नको म्हणून. आणि मिक्स केल्यानंतर आता आपण इथे मीठ चाखून घेऊया, कारण आपण मीठचा वापर पहिले सुद्धा केलेला होता मसाल्यामध्ये. तर राईसच्या हिशोबाने इथे थोडंसं मीठ कमी होतं, तर चाखून इथे मी मीठ टाकलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया.
मिक्स केल्यानंतर आता आपण हाय फ्लेमवरती एवढं शिजवून घेऊया की वरचं पूर्ण पाणी ड्राय व्हायला पाहिजे, कारण बासमती राईस जे आहे ना ते एकदम जास्त पाण्यामध्ये आपण जेव्हा शिजवणार ना तर ते चिकट होतील, म्हणून पहिले हाय फ्लेमवरती पूर्ण वरचं पाणी आहे बघा अशा प्रकारे आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण वरचं पाणी बघा ड्राय झालेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम आपण लो करून घेऊया आणि लो फ्लेमवरती आपण इथे दम करून घेऊया या पुलावला दहा मिनिटासाठी. तर इथे परत झाकून झाकून मी ठेवणार आहे दहा मिनिटासाठी आणि दहा मिनिटानंतर आपला हा जबरदस्त असा वटाणा matar paneer Pulao जो आहे तो झालेला आहे रेडी. तर नक्की ट्राय करा, पावसाळा सुरू झालेला आहे आणि हा गरमागरम जर Pulao तुम्ही लंच किंवा डिनरमध्ये बनवाल तर तुम्हाला खूप मजा येईल खायला. यासोबत तुम्ही अचार यानी म्हणजे लोणचं ठेवा, सलाड ठेवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. तर चला गरमागरम आता हा आपण वटाणा मटर पनीर पुलावची रेसिपी जी आहे ती सर्व करून घेणार आहोत. एकदम जबरदस्त अशी ही रेसिपी आहे, चटपटीत आहे, मसालेदार आहे, खाण्यामध्ये टेस्टी आहे. इथे मी लोणचं आणि सलाद काटून घे कापून घेतलेलं आहे. तर रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. Thanks for watching.